नमस्कार मी पंजाब डक्क आज आहे दोन जुलै दोन हजार पंचवीस आणि माझ्या सोयाबीनच्या शेतामध्ये मा आणि या ठिकाणी सोयाबीन खुरपणी चालू आहे तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तर सोयाबीन जर ज्याला सोयाबीनला उतार काढायचा आहे तर त्यांनी सोयाबीन खुरपली पाहिजे आणि ज्याला उतार कमी काढायचा त्यांना तन्नाशक मारायचं आणि ज्याला त्यांच्यापेक्षा कमी काढायचा उतार त्यांना कोळ पाहायची आणि ज्याला जास्त उतार काढायचा त्यांना खुरपावं लागते म्हणून हे माझ्या शेतामध्ये सोयाबीन खुरपणं चालू आहे आष्टी भागातील लेबर आणलेलं आहे तर आणि या ठिकाणी आणि शेतकऱ्याला या ठिकाणी अंदाज देणार आहे राज्यात आज आहे एक जुलै एक दोन तीन जुलै दरम्यान राज्यात भाग बदलत बदलत पूर्व विदर्भ पश्चिमी दरब मराठवाड्यामध्ये पूर्व सहा पाच अकरा जिल्ह्यात पूर्व आणि पश्चिमे दरबार भाग बदलत पाऊस पडणार आहे मराठवाड्यात देखील पडणार आहे सांगायचं झालं तर हा पाऊस बीड जिल्ह्यात देखील आहे लातूर जिल्ह्यात देखील पडणार आहे धाराशिव देखील पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण राज्यात सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा या ठिकाणी भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष तीन जुलैपर्यंत हा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जसे वेगवाड बसेल तसे शेतीचे काम करत राहा पाऊस दररोजच पडत राहणार आहे म्हणजे एकदम असा बंद काही होणार नाही म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष द्यायचा तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की बीड जिल्ह्यात काय भागात पडला आज ह्या दोन तीन चार जुलैपर्यंत तिकडे देखील काय भागात पाऊस पडत जाईल त्याच्यानंतर नगर जिल्ह्यात देखील आज बऱ्याच ठिकाणी पाऊस पडत जाईल म्हणजे सांगायचं झालं तर पाऊस दररोजच वेगवेगळ्या भागात पडणार आहे सर्वदूर असा सगळीकडे सारखा पडणार नाही भाग बदलत बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लागेचा आणि त्याच्यानंतर पाच सहा जुलै सात आठच्या दरम्यान एकदा पावसाचं वातावरण राहणार आहे पण सगळ्यात वरून राज्याची क्रप्पा फक्त विदर्भावर जास्त म्हणजे विदर्भ विदर्भ विदर्भात सहापात अकरा जिल्ह्यामध्ये मात्र तिकडल्या भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणजे हे वीदार। सांगायचं झालं तर आणि आपल्या मराठवाड्यामध्ये काय होणार की दररोज वेगवेगळ्या भागात दररोज भाग बदलत पडणार आहे कोणाचं पीक काही जाणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिलेला आहे आणि हे मी माझं सोयाबीनचं क्षेत्र आहे कम्प्लीट अचानक बावीस दिवस झाले तर पाहू शकता हे कसं टिकायलेलं आहे आणि या ठिकाण खुरपणी चालू आहे खुरपणी केल्याच्या नंतर काय होतं उतार येतो आणि तुम्हाला सांगतो या ही पाहू शकता सोयाबीन अशी आळी आली त्याच्यामुळे म्हणलं चांगलं आहे कीटकनाशक मारा ही पानं खाणारी अळी आहे तर त्या आळीबद्दल एक चांगलं कंपनीचं चा, कीटकनाशक मार त्याच्यामुळे कंट्रोल होईल नसता पान खाणारी ती आळी आहे म्हणून हे सगळ्यांनी लक्ष द्यायचं पण राज्यात मात्र कोकणपट्टीतला घाटमात्यावरला पाऊस ते, ते मात्र चालूच राहणार आहे त्यांनी द्राक्ष बागायत जाणार तुम्ही तुमच्या फवारेचा तयारी ठेवा कारण की तुमचा पाऊस काही बंद होणार नाही आणि राज्यात मात्र मराठवाड्यातला आणि पूर्व विदर्भ पण पश्चिम विदर्भ ह्या भागात देखील पाऊस असणारच आहे म्हणजे तीन चार जुलैपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे एकदम काय बंद होणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही पण राज्यात सगळ्यात जास्त वरून राज्याची कृपा फक्त विदर्भाव जास्त आहे म्हणजे सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये पाऊस चालूच राहणार आहे त्यांना एक विनंती की तुम्ही जसं वेळ भेटेल तुम्ही तसे वापसा झाली तसे तुम्ही तुमच्या पेरणीची पेरणी करा धन्यवाद